नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman Update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेता जाधव. आपण पाहणार होतो चार जुलै रोजीचा Maharashtra चा हवामानाचा अंदाज. ज्यावेळेला monsoon संपूर्ण भारत कव्हर करतो त्यावेळेला अक्षरेषा तयार होते, म्हणजेच ॲक्सेस ऑफ monsoon तयार होतो. त्याच्यानंतर जो monsoon चा जो प्रवास असतो त्या भागामध्ये सर्वाधिक असलेला पाहायला मिळतो. याचबरोबर सध्याची स्थिती जर पाहिली, सध्याची स्थिती अशी आहे की monsoon हा हिमालयाच्या पायथ्याशी अक्षरेषा असे स्थित आहे. त्यामुळे उत्तर भारतातील बहुतांश भागामध्ये मुसळधार, काही भागामध्ये अतिमुसळधार पावसाची दाट शक्यता आहे. याचबरोबर बाष्पयुक्त वाऱ्यांचा पुरवठा जो आहे तो अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरामधून सातत्याने उत्तर भारतामध्ये आप झालेला पाहायला मिळतो. याचबरोबर ज्यावेळेला अक्षरेषा उत्तरेला असते त्यावेळेला मात्र राज्यातील जे मैदानी इलाका आहेत, म्हणजेच konkan किनारपट्टी सोडून जे पश्चिम Maharashtra असेल, Marathwada असेल, vidharbhaतील बहुतांश भागामध्ये पावसाचं जो वातावरण असेल हे आपल्याला कमी पाहायला मिळतं. येणाऱ्या चार ते पाच दिवसापर्यंत राज्यातील जे वातावरण आहे ते कमीच राहण्याची शक्यता आहे. मात्र ज्याला अक्षस्ट्रॉम एक तयार अजून स्ट्रॉंग होईल त्यावेळेला मात्र म्हणजे जवळपास आठ ते नऊ तारखेनंतर राज्यात konkan किनारपट्टी याचबरोबर पश्चिम Maharashtra, vidharbha या भागामध्ये पाऊस चांगला वाढण्याची शक्यता आहे. मात्र तुर्तास तरी तीन ते चार ते पाच दिवस राज्यात पावसाचा जो खंड आहे तो कायम राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर येणाऱ्या चोवीस तासामध्ये पावसाचा खास करून विचार जर केला तर आज दिवसभर जर पाहिलं तर आज दिवसभर बहुतांश भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळालं. पावसाची शक्यता ही अजिबात नव्हती. ज्या ठिकाणी पाऊस वर्तवला होता त्या ठिकाणी पाऊस हा झालेला नाही. मात्र konkan किनारपट्टीमध्ये पाऊस काही भागामध्ये दमदार पाऊसही झालेला पा पाहायला मिळाला. तर Mumbai, ठाणे, पालघर, उपनगर हा उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये पावसाची जी परिस्थिती होती एकदम तुरळक प पद्धतीचे पाहायला मिळाले. याचबरोबर येणाऱ्या चोवीस तास जर पाहिलं तर ठाणे, पालघर, नवी Mumbai, Mumbai याचबरोबर रा रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हा संपूर्ण घाट किनारपट्टीचा भाग असेल या भागामध्ये मध्यम स्वरूपात पावसाची दाट शक्यता आहे. काही भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळू शकते. याच्यामध्ये सिंधुदुर्ग, कुडाळ, सिंधुदुर्ग, कुडाळ, देवगड, राजापूर, लांजा, रत्नागिरी याचबरोबर सावंतवाडीमध्ये जोरदार पावसाची सरी पाहायला मिळू शकते. याचबरोबर संपूर्ण घाटमाथ्याचा जो भाग आहे नाशिकच्यापासून कोल्हापूरपर्यंत या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळू शकते व एक ते दोन ठिकाणी मध्यम सरी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर जो घाटमाथ्याचा जो घाटमाथ्यापासून जो पूर्वेकडील भाग आहे या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. सो कोल्हापूरचा विचार जर केला तर हातकणंगले, शिरोळ, भुदरगड, गडहिंग्लज, कागल याचबरोबर पन्हाळा, शाहूगड या भागामध्ये ढगाळ वातावरण व एक ते दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर सांगलीचं जर पाहिलं तर जवळ कवठेमहांकाळ, आटपाडी याचबरोबर तासगाव, पलूस हा भागामध्ये ड्राय weather राहणार आहे. वाळव्याच्या बहुतांश भागामध्येही ड्राय weather राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर खानापूर, तासगाव, खानापूरचा भाग भाग याचबरोबर शिराळचा भाग या भागामध्ये ढगाळ वातावरण राहू राहू शकतो व तुरळक एक ते दोन ठिकाणी सरी पाहायला मिळू शकतात. सोलापूर संपूर्ण जिल्ह्यामध्ये ड्राय weather राहणार आहे, मात्र एक ते दोन ठिकाणी ही तुरळक सरी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर साताऱ्याचा विचार केला तर घाटमाथ्याच्या भागामध्ये हलका पाऊस, याचबरोबर संपूर्ण भागामध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे.
याचबरोबर पुण्याचं जर पाहिलं तर लोणावळा, खंडाळा याचबरोबर भोरपर्यंतचा जो घाटमाथ्याचा भाग आहे या भागामध्ये हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळू शकतात व पुणे शहर याचबरोबर राजगुरुनगर, गोड, शिरूर, दौंड, बारामती या भागामध्ये ढगाळ वातावरण राहू शकतं. एक ते दोन ठिकाणी हलक्या स्वरूपात स्थानिक ढग निर्माण झाले तर पावसाची शक्यता आहे. नाग अहमदनगरचा विचार केला तर अकोले पारनेर हा जो घाटमाथ्याचा सॉरी पश्चिमेकडील भाग आहे या भागामध्ये ढगाळ वातावरण राहू शकतं व उर्वरित संपूर्ण जिल्ह्यामध्ये मात्र पावसाचं वातावरण हे राहण्याची शक्यता नाही आहे. याचबरोबर मराठवाड्याचा विचार जर केला तर मराठवाड्यामधील जो उत्तरेकडील भाग आहे, संभा छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, या भागामध्ये एक दोन ते दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. याचबरोबर बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, ला लातूर, धाराशिव हा जो भाग आहे या भागामध्ये एक ते दोन ठिकाणी तुरळक सरी पाहायला मिळू शकतात. मात्र जोरदार पाऊस नाही, ढगाळ वातावरण एक ते दोन ठिकाणी राहू शकतं, पाऊस हा कमीच असेल. याचबरोबर आपण खानदेशचा विचार जर केला तर खानदेशमध्ये मात्र पावसाची शक्यता जास्त आहे. याच्यामध्ये नाशिकमध्ये पेठ, सरगणा तसेच दिंडोरी, नाशिक, इगतपुरी हा भाग पश्चिमेकडील भाग असेल या भागामध्ये हलक्या स्वरूपात पाऊस पडू शकतो. याचबरोबर मग मालेगाव तसेच नांदगाव या भागामध्ये ढगाळ वातावरण राहू शकतो. याचबरोबर जळगावचं पाहिलं, जळगाव, अमळनेर, एरंडोल, चोपडा या भागामध्ये मध्यम ते जोरदार सरी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर धुळ्याचा सिंदखेडा, शिरपूर याही भागामध्ये हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळू शकतात. अन्यत्र मात्र ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता. नंदुरबारमध्ये अक्कलकुवा, भडगाव, तळोदा या भागामध्ये मध्यम ते जोरदार सरी एक ते दोन ठिकाणी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर आपण विदर्भाचा जर विचार जर केला तर विदर्भातील बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण राहू शकतो. जो उत्तरेकडील भाग आहे म्हणजेच अमरावतीचा उत्तर भाग, वर्धाचा उत्तरेकडील भाग, याचबरोबर बुलढाण्याचा उत्तरेकडील भाग, Nagpur उत्तर, याचबरोबर भंडारा, गोंदिया, गडचिरोली या भागामध्ये मध्यम व काही भागामध्ये जोरदार व काही भागामध्ये अतिजोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. जो उर्वरित दक्षिण भाग असेल यवतमाळ, याचबरोबर वाशिम आणि चंद्रपूरचा दक्षिण भाग हा भागामध्ये ढगाळ वातावरण व क्वचित एक ते दोन ठिकाणी हलक्या सरी पाहायला मिळू शकतात. हे होतं उद्याचं हवामान अपडेट. जर आता आपण हवामान अपडेट या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल नक्की क्लिक करा. धन्यवाद.